ती एक धुळीने माखलेली शाळा होती. एका बाजूला कौलारू छप्पर आणि दुसऱ्या बाजूला अर्धवट तुटलेल्या भिंती. पण त्या शाळेच्या प्रांगणात एक वेगळीच ऊर्जा दरवळत होती. एका शिक्षकाची तळमळ तिथल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोळ्यात दिसत होती. तो शिक्षक म्हणजे, असो, त्यांचं नाव आता महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं आहे त्यांचं काम आणि त्यांची निष्ठा. आज त्या शिक्षकाला एका जुन्या विद्यार्थ्याचा संदेश आला होता. एका अशा विद्यार्थ्याचा, ज्याने कधीकाळी याच शाळेच्या पायऱ्यांवर बसून अभ्यास केला होता. संदेश वाचून शिक्षकाचे डोळे पाण्याने भरले. त्या विद्यार्थ्याने आपल्या संदेशात लिहिले होते, "सर, तुम्हाला आठवतं का मी शाळेत असताना किती खोडकर होतो? अभ्यासात तर माझं अजिबात लक्ष नसायचं. सतत काहीतरी उद्योग असायचं. अनेकदा तर तुमच्या तासाला मी शाळेतून पळून जायचो. तुम्ही कितीतरी वेळा मला समजावलं, ओरडलात, पण माझ्या डोक्यात काही शिरलंच नाही. मला आठवतंय, एकदा तर माझ्या एका चुकीमुळे शाळेचं मोठं नुकसान झालं होतं. तेव्हा तुम्ही मला खूप बोलला होतात आणि माझ्या घरच्यांनाही सांगितलं होतं. मला तेव्हा तुमचा खूप राग आला होता. मला वाटलं होतं की तुम्ही मला मुद्दामहून त्रास देत आहात." संदेश पुढे सरकत होता. "पण सर, आज मला त्या सगळ्या गोष्टी आठवल्या की माझीच चूक लक्षात येते. तुम्ही मला तेव्हा ओरडला नसता, माझ्या चुका दाखवल्या नसत्या, तर कदाचित माझं आयुष्य वेगळं असतं. तुम्ही मला केवळ शिकवलंच नाही, तर एक चांगला माणूस कसं बनायचं हेही शिकवलं. तुमच्या त्या ओरडण्यात, त्या रागातही माझी काळजी दडलेली होती, हे आता मला समजतंय. तुम्ही माझ्या भविष्याची चिंता करत होता. आज मी तुमच्यामुळेच एका चांगल्या ठिकाणी पोहोचलो आहे. माझ्याकडे आज जे काही आहे, ते तुमच्या शिकवणीमुळेच आहे. मी तुम्हाला त्यावेळी खूप त्रास दिला, त्याबद्दल मला खरंच खूप वाईट वाटतंय. मला माफ करा सर." शिक्षकांचे डोळे पुन्हा ओलावले. त्या विद्यार्थ्याच्या एका एका शब्दातून त्याच्या पश्चात्तापाची भावना स्पष्ट दिसत होती. शिक्षकांना तो दिवस आठवला. तो विद्यार्थी खरंच खूप खोडकर होता, पण त्याच्यात एक निरागसताही होती. त्याला योग्य मार्ग दाखवला तर तो नक्कीच काहीतरी चांगलं करेल, याची शिक्षकांना खात्री होती. म्हणूनच त्यांनी कधी त्याला मारलं नाही, फक्त समजावलं. त्याच्या चुकांवर त्याला जाब विचारला. पण त्यामागे फक्त आणि फक्त त्याची काळजी होती. आज अनेक वर्षांनंतर त्या विद्यार्थ्याचा संदेश वाचून शिक्षकांना खूप आनंद झाला. त्यांची शिकवण वाया गेली नव्हती. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं होतं. एका वाईट सवयींच्या मुलाला त्यांनी योग्य दिशा दाखवली होती. आणि आज तो मुलगा एका चांगल्या पदावर पोहोचला होता. यापेक्षा एका शिक्षकाला आणखी काय हवं असतं? शिक्षकांनी डोळे पुसले आणि स्मितहास्य केलं. त्यांनी लगेच त्या विद्यार्थ्याला प्रत्युत्तर पाठवले, "अरे बाळा, तू मला माफी मागण्याची काय गरज? तू तेव्हा लहान होतास आणि लहान मुलं चुका करतातच. उलट मला आनंद आहे की आज तू तुझ्या चुकांची जाणीव करून घेतली आहेस आणि एक यशस्वी माणूस बनला आहेस. तू आयुष्यात खूप प्रगती कर, हीच माझी इच्छा आहे. आणि हो, तू मला त्रास दिला नाहीस. उलट तुझ्या खोड्यांमुळे शाळेत थोडीतरी रंगत होती. शिक्षकांनी संदेश पाठवल्यावर त्यांना भूतकाळातील अनेक गोष्टी आठवल्या. त्या शाळेतील दिवस, विद्यार्थ्यांसोबतचे त्यांचे मजेदार क्षण, त्यांच्या आठवणी आणि त्या सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न. खरंच, तो काळ किती वेगळा होता. आजकालची मुलं मोबाईल आणि इंटरनेटच्या जगात रमली आहेत. शाळेत येऊन धडे गिरवणं, शिक्षकांच्या गोष्टी ऐकणं त्यांना कंटाळवाणं वाटतं. पण त्या काळात शाळा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाचं मंदिर होतं. शिक्षक म्हणजे फक्त शिक्षक नव्हे, तर त्यांचे मित्र, मार्गदर्शक आणि पालकही असत. शिक्षकांना आठवलं, तो विद्यार्थी अभ्यासात जरी कमजोर असला तरी त्याचे इतर गुण खूप चांगले होते. तो खेळात खूप हुशार होता आणि त्याची स्मरणशक्तीही चांगली होती. फक्त त्याला अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याची गरज होती आणि ती गोष्ट त्यांनी ओळखली होती. म्हणूनच त्यांनी त्याला कधीही नावं ठेवली नाहीत. उलट त्याला नेहमी प्रोत्साहन दिलं. त्याच्यातील चांगल्या गोष्टींना त्यांनी नेहमी वाव दिला. काही दिवसांनी अचानक शाळेच्या दारात एक मोठी गाडी येऊन थांबली. गाडीतून सूटबूट घातलेला एक माणूस उतरला. तो माणूस धावतच शिक्षकांच्या पाया पडला. शिक्षक त्याला ओळखू शकले नाहीत. त्यांनी विचारले, "कोण तू?" तो माणूस म्हणाला, "सर, मला ओळखलं नाही? मी तुमचा तोच खोडकर विद्यार्थी. मी राजू." शिक्षकांना क्षणभर विश्वास बसला नाही. हा तोच राजू, जो कधी शाळेत वेळेवर येत नव्हता, अभ्यासात लक्ष देत नव्हता. आज हा कितीतरी बदलला होता. राजूने शिक्षकांना नमस्कार केला आणि म्हणाला, "सर, तुमच्यामुळेच मी आज या ठिकाणी आहे. तुम्ही मला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन केलं. तुमच्या त्या ओरडण्याचा आणि समजावण्याचाच परिणाम आहे की आज मी एक यशस्वी माणूस बनू शकलो. मला तुमच्या चरणांची धूळ हवी आहे." शिक्षकांनी राजूला उठवलं आणि त्याला घट्ट मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्यांचा एक निष्काळजी विद्यार्थी इतका मोठा माणूस बनेल आणि त्यांना अशा प्रकारे भेटायला येईल. राजूने शिक्षकांना आपल्याबद्दल सांगितलं. त्याने शिक्षण पूर्ण झाल्यावर खूप मेहनत केली आणि आज तो एका मोठ्या कंपनीचा मालक होता. पण तो हे सगळं श्रेय आपल्या शिक्षकांना देत होता. त्या दिवशी राजू शाळेत थांबला. त्याने सगळ्या शिक्षकांशी आणि कर्मचाऱ्यांशी गप्पा मारल्या. शाळेसाठी त्याने आपल्या परीने मदतही केली. जाताना त्याने शिक्षकांना पुन्हा एकदा धन्यवाद दिले आणि म्हणाला, "सर, तुम्ही खरंच देवदूत आहात. तुम्ही माझ्या आयुष्याला नवीन दिशा दिली." राजूच्या भेटीने शिक्षकांना खूप आनंद झाला. त्यांना आपल्या कामाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. एका शिक्षकासाठी आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती पाहण्यापेक्षा मोठं समाधान दुसरं काही नसतं. आजही ते शिक्षक त्याच तळमळीने विद्यार्थ्यांना शिकवतात, त्यांना योग्य मार्ग दाखवतात. कारण त्यांना विश्वास आहे की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक चांगली व्यक्ती दडलेली असते. फक्त तिला योग्य वेळी ओळखण्याची आणि तिला योग्य दिशा देण्याची गरज असते.
आणि हेच एका शिक्षकाचं खरं कर्तव्य असतं. ही कथा आपल्याला शिकवते की शिक्षकाचं आपल्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात किती महत्त्वाचं स्थान असतं. ते केवळ ज्ञान देत नाहीत, तर आपल्या संस्कारांनी आणि मार्गदर्शनाने त्यांच्या भविष्याची दिशाही ठरवतात. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या शिक्षकांचा आदर केला पाहिजे आणि त्यांनी दिलेल्या शिकवणींचं पालन केलं पाहिजे. कारण गुरुशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय आयुष्यात प्रगती नाही.